केंद्राच्या अर्थसंकल्पात विविध क्षेत्रांचा उल्लेख करत येणाऱ्या काळात या क्षेत्रांना केंद्राकडून प्राधान्य राहणार असल्याचं निर्मला सीतारामन यांनी सूतोवाच केलं. त्यामुळे शेअर बाजारात काय दूरगामी परिणाम होतील याबाबत शेअर मार्केट क्षेत्राशी जुळलेल्या शिवानी दाणी यांच्याकडून जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी राहुल जोशी यांनी.
गुरुवारी संसदेत देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. हा अर्थसंकल्प अंतरिम जरी असला तरी येणाऱ्या काळात कुठल्या क्षेत्रावर भर दिला जाईल याची एक त्यांनी कल्पना दिली. येणारा काळ कसा असेल आणि कुठल्या क्षेत्राला जास्ती महत्त्व असेल याबाबत आपण जाणून घेणार आहोत. शेअर मार्केटच्या तज्ज्ञ म्हणता येईल, कारण त्यांची म्हणजे त्यांचा अनेक वर्षांचा अनुभव आहे. आपण जाणून घेऊया शिवानी दाणी यांच्याकडून की येणाऱ्या काळात कोणत्या क्षेत्राला केंद्राकडून महत्त्व दिलं जाईल. काय सांगाल?
अतिशय चांगलं बजेट होतं यावेळेसचं आणि त्यांनी 2-3 घोषणा ज्या महत्त्वाच्या केल्या. कुठल्याही देशाची अर्थव्यवस्था तेव्हाच जास्त वेगाने चालते जेव्हा त्याचं इन्फ्रास्ट्रक्चरवर फोकस असतं. तर इन्फ्रास्ट्रक्चर हा एक क्षेत्र नक्कीच बघू शकतो ज्याच्यामध्ये काही संधी गुंतवणूकदार शोधू शकतात. दुसरी गोष्ट ज्याचा उल्लेख त्यांनी केला ते म्हणजे की सोलार, 1 करोड घरांवर सोलार रूफ पॅनल्स लावतील. सो या क्षेत्रात काही संधी शोधता येते का ते गुंतवणूकदार बघू शकतील. रेल्वे आणि रोड इन्फ्रास्ट्रक्चर किंवा पोर्ट या सगळ्या क्षेत्रामध्ये फार जास्त फोकस गव्हर्नमेंट करताना दिसत आहे. गव्हर्नमेंट जे सध्याची स्ट्रॅटेजी आहे, विजन आहे बघता हेच गव्हर्नमेंट जर का कंटिन्यू करणार असेल तर त्याची दिशा ही आजच गव्हर्नमेंटने देऊन दिलेली आहे आणि जर का हेच गव्हर्नमेंट कंटिन्यू राहिलं तर निस्संदेह या विकासाला अधिक गती मिळेल. त्यामुळे आपण रेल्वे असतील किंवा रोड इन्फ्रास्ट्रक्चर असेल, पोर्ट्स असतील, या सेक्टरच्या कंपन्यांमध्ये सुद्धा संधी शोधू शकतो. अगदीच काही समजत नसेल गुंतवणूकदाराला पण तरीसुद्धा दाव लावायचा असेल आणि जर का गुंतवणूक करायची असेल तर आपल्या देशाच्या विकासावर नक्कीच दाव लावायला पाहिजे. संपूर्ण जग आपल्या देशाकडे बघतं आहे. काहीच नसेल समजत तर इंडेक्स ETF ज्याला म्हणतात, सेन्सेक्स किंवा निफ्टी, डायरेक्ट त्याचे ETFs आपण विकत घेऊ शकतो. 5 ते 8 वर्ष बाजारात थांबा, निस्संदेह बँकेपेक्षा जास्त परतावा मिळेल.